सार्थ श्री दासबोध दशक 19 समास 10वा विवेक लक्षण निरूपण. श्रीराम समर्थ. ते जेथे अखंड नाना चाळणा, जेथे अखंड नाना धारणा, जेथे अखंड राजकारणा मनासी आणिती. सृष्टीमध्ये उत्तम गुण तितुके चाले निरूपण, निरूपणाविण क्षण रिकामा नाही. चर्चा शंका प्रत्योत्तरे, कोण खोटे कोण खरे, नाना वक्तृत्वे शास्त्राधारे नाना चर्चा. भक्तिमार्ग विशद कळे, उपासना मार्ग आकळे, ज्ञान विचार निवळे अंतर्यामी. वैराग्याची बहु आवडी, उदास वृत्तीची गोडी, उदंड उपाधी तरी सोडी लागोच नेनी. प्रबंधाची पाठांतरे, उत्तरासी संगीत उत्तरे, नेमक बोलता अंतरे निववी सकळांची. आवडी लागली बहुजना, तेथे कोणाचे काही चालेना, दळवट पडिला अनुमाना येईल कैसा. उपासना करून या पुढे पुरवले पाहिजे चौकडे, भूमंडळी जिकडे तिकडे जाणती. जाणती परी आढळेना, काय करीतो ते कळेना, नाना देशचे लोक नाना येऊन जाते. तितुक्यांची अंतरे धरावी, विवेके विचारे भरावी, कडो विकडीची विवरावी अंतःकरणे. किती लोक ते कळेना, किती समुदाव आकळेना, सकळ लोक श्रवण मनना मध्ये घाली. फड समजाविसी करणे, गद्यपद्य सांगणे, परांतरासी राखणे सर्व काळ. ऐसा जयाचा दंडक खंड पाहणे विवेक, सावधा पुढे अविवेक येईल कैसा. जितुके काही आपणासी ठावे, तितुके हळूहळू शिकवावे, शहाणे करुनी सोडावे बहुत जन. परोपरी शिकवणे, आडणुका सांगत जाणे, निवळ करुणी सोडणे निस्पृहासी. होईल ते आपण करावे, न होता जना करवी करवावे, भगवत भजन राहावे हा धर्म नव्हे. आपण करावे करवावे, आपण विवरावे विवरवावे, आपण धरावे धरवावे भजन मार्गास. जुन्या लोकांचा कंटाळा आला तरी नूतन प्रांत पाहिजे धरिला, जितके होईल तितक्याला आळस करू नये. देहाचा अभ्यास बुडाला म्हणजे महंत बुडाला, लागवेगे नूतन लोकाला शहाणे करा. उपाधीत सापडो नये, उपाधीस कंटाळो नये, निसुगपणे कामा नये कोणी का विषयी.
काम नासणार नासते आपण वेडे उगेच, पाहते आळसी हृदय शून्यते काय करू जाणे. धकाधकीचा मामला कैसा घडे अशक्ताला, नाना बुद्धी शक्ताला म्हणून शिकवाव्या. व्याप होईल तो राहावे व्याप राहता, उठून जावे आनंदरूप फिरावे कोठे तरी. उपाधीपासून सुटला तो निस्पृहपणे बळावला, जिकडे सानुकूळ तिकडे चालिला सावकाश. कीर्ती पाहता सुख नाही, सुख पाहता कीर्ती नाही, केल्या विण काहीच नाही कोठे तरी. एरवी काय राहते होणार तितुके, होऊन जाते प्राणी मात्र अशक्य ते पुढे आहे. आधीच तकदा सोडिला मदेची दिवसा सांडिला, तरी संसार हा शेवटाला कैसा फावे. संसार मुळीच नासका विवेके करावा नेटका, नेटका करिता फिका होत जात. ऐसा याचा जिनसाना पाहता कळो येते मना, परंतु धीर सांडावाना कोणी. धीर सांडिता काय होते अवघे सोसावे लागते, नाना बुद्धी नाना मते शहाणा जाणे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विवेक लक्षण निरूपण नाम समास दहावा. श्रीराम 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 श्रीराम.